नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय एक राहिलं. मित्रांनो, अख्ख्या विश्वाचा जर आपण विचार केला तर विश्वामध्ये दोनच भविष्यकार आहेत. पहिला भविष्यकार म्हणजे आपल्या मनाचा ठाव घेणारा तो पहिला भविष्यकार म्हणजे आपली आई असते. आणि भविष्यकाळाचं भविष्य सांगतो तो भविष्यकार म्हणजे आपला बाप असतो. आयुष्यभर आई बापाने आपल्यासाठी फाटकच घातलं, तुटकच घातलं, आपल्याला मात्र चांगलं दिलं. आयुष्यभर त्यांनी शिळं खाल्लं, पण आपल्याला मात्र त्यांनी ताजं दिलं. मित्रांनो, फक्त त्यांनी आपल्यासाठी केलं नाही हो, तर आपल्यासाठी, आपल्या बायकोसाठी, आपल्या मुलाबाळासाठी केलं. आणि खरं आता ते दिवस निघून गेले आणि आता एक वेळ चांगली आलेली आहे की मग आईवडिलाला आता चांगली चप्पल द्यावी, चांगले कपडे द्यावेत, ताजं अन्न द्यावं आणि त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची आता वेळ आलेली आहे. पण मित्रांनो, काय झालं कळलंच नाही. कशाची भूल पडली कुणास ठाऊक. जे आम्ही आईवडिलासाठी करायला पाहिजे होतं ते आम्ही नाही केलं. ते मात्र आयुष्यभर आमची वाट बघत बसले. वाट बघून बघून ते मोकलून रडले हो. आणि शेवटी त्यांनी आपला जीव सोडून दिला. कित्येक दिवसानंतर त्यांची मला भरभरून आठवण आली आणि हंबरडा फोडून मी रडलो. आणि त्यावेळेस मी मनापासून म्हणालो, आई बाबा मला माफ करा, चुकलो मी की तुम्ही माझ्यासाठी, माझ्या बायकोसाठी, आपल्या नातवासाठी किती केलं, पण आमच्याकडून मात्र चुकलं, एक राहून गेलं आणि ती म्हणजे तुमच्यावरती प्रेम करायचं राहून गेलं. मित्रांनो, ज्या सरांच्या हाताखाली शिकलो त्या सरांकडून किती मोठ्या अपेक्षा, डोंगरा एवढेल्या अपेक्षा. सर, आम्हाला वळण लावा, आम्हाला शिस्त लावा, आमच्यावरती संस्कार करा आणि एवढंच नाही तर आयुष्यभर पुरेल एवढी ज्ञानाची शिदोरीचं गाठोडं आम्हाला बांधून द्या. मित्रांनो, खरं सांगू का तुम्हाला, त्याच सरांच्या मार्गदर्शनामुळे मी आज मोठा माणूस झालो. जग मला कसं ठेंगणं वाटायला लागलं, पण दिवसामागून दिवस कधी निघून गेले कळलंच नाही. काल परवा एक वाऱ्यासारखी एक घटना माझ्या कानावरती येऊन धडकली की ज्या सरांमुळं मी आज या स्टेजला आलो, एवढा मोठा माणूस झालो, ज्यांनी मला घडवलं, समाजामध्ये ज्यांनी मला डामडावलात उभा केलं, ते सर परवाच्या दिवशी स्वर्गवासी झाले. भूतकाळ आठवला मित्रांनो की सर तुम्ही भरभरून दिलं म्हणून आज मी इथपर्यंत आलो, पण सर तुमच्या शिष्याला माफ करा, चुकलंय माझं, एक राहिलंय, तुमच्यावरती प्रेम करायचंच राहून गेलं. मित्रांनो, नेहमी असं वाटलं की माझा पती कसा रुबाबदार, तो आणखी रुबाबदार दिसावा म्हणून माझ्या पत्नीनं माझ्यासाठी काय काय केलं, काय काय केलं, की ती कपडे इस्त्री करणं असेल, बॅग भरणं असेल, आणखी की ह्या गोष्टी ती सातत्यानं करत राहिली हो. आणि तिनं एवढं केलं, एवढं केलं तिनं, परंतु याचं विस्मरण मला का पडलं तेच मला कळलं नाही. शेवटी कुठंतरी मला असं आठवलं आणि शेवटी मीच आजारी पडलो. मी माझ्याच रुबाबात वागत गेलो आणि शेवटी मला मी आजारी पडल्यानंतर तिने शेवटी माझी सेवा केली आणि किलकिल्या डोळ्यांनी मी तिच्याकडं पाहिलं आणि हळूवार हसून मी तिला म्हणलं, किती करशील माझ्यासाठी. आणि शेवटी मला तिला म्हणण्याची वेळ आली, चुकलेल्या तुझ्या नवऱ्याला माफ कर की माझ्याकडून एक राहिलं, तुझ्यावरती प्रेम करायचं राहूनच गेलं. मित्रांनो, की ज्याने आपल्याला उभं आयुष्य दिलं, डोंगरा एवढी संकटं दिली, पण ती पार करण्याची ताकदसुद्धा त्यांनीच दिली, तो खुद्द परमेश्वर. नव्वद वर्ष आयुष्य जगलो, सगळ्यांसाठी केलं, पण फक्त दोन मिनटं मी भगवंतासाठी नाही देऊ शकलो. म्हणून हे भगवंता, तुझ्या भक्ताला माफ कर, चुकलंय माझं, एक राहून गेलं, तुझ्यावरती प्रेम करायचं राहून गेलं. मित्रांनो, गेलं हे गेलं, पण ज्यांचे आई आणि वडील जिवंत असतील ना, ते खरे भाग्यवान आहेत. अरे बाबांनो, त्यांची सेवा मनापासून करा, त्यांना कडकडून मिठी मारा, त्यांच्या पायावरती लोटांगण घ्या. सेवा करायला कधी कमी पडू नका. आपली पत्नी, आपले शिक्षक आणि आपला ईश्वर यांना कधीच विसरू नका, कारण त्यांचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. मी या तिघांच्या ऋणात कायमस्वरूपी राहणं पसंत करून मी आपले रजा घेतो. जर मित्रांनो माझा हा छोटासा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.